जी त्यांचे निधन झाले, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. त्यांचे मी त्यांच्यावर एक ओवी गाणार आहे.
ए ऐका रे गाणं.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला. स्त्रियांचा शिक्षणाचा पाया तू घातला, स्त्रियांचा शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली. मुलींसाठी पहिली शाळा तू काढली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला. दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडानी अडविले, घराबाहेर काढले गुंडानी अडविले. धीरानी तोंड दिले सगळ्या ग त्रासाला, धीरानी तोंड दिले सगळ्या ग त्रासाला.
हे दोन्ही मेशाला वर घे.
तिसरी बाजी ओवी ग तुझ्या मोठ्या बनाला, तिसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या बनाला.
तुझ्या ग
फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अबलांनी अनाथांचे माय बाप होऊन, अबलांनी अनाथांचे माय बाप होऊन. यशवंत बाळाला दत्तक घेतला, यशवंत बाळाला दत्तक घेतला. चौथी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, चौथी ओवी गायली तुझ्या ग हृदयाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाईला, माणुसकीचा झरा ज्यात नित्य ग वाईला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली, ज्योतिबांची सावली नाही तू राहिली.
नाही तू राहिली.
सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली, सत्य धर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला, दुःखिताच्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करुणी वसावी घेतला, स्मरण तुझे करुणी वसावी घेतला. भगितीटा जागवीन संघटित करीन, भगितीटा जागवीन संघटित करीन. ज्ञान ज्योत लावीन हेच तुला नमन, ज्ञान ज्योत लावेन हेच तुला नमन. धन्यवाद.
बघा हे तसं टाळी नको. पूर्ण सावित्रीबाईचा इतिहासच त्यात लिहिलेला आहे, पहिल्यापासून ते शेवटपर्यंत.